साकडं घातलेल्या कार्यकर्त्यांना देव पावला, आमदार बाबासाहेब पाटील यांना मिळालं मंत्रिपद. लातूर जिल्ह्यातील चाकूर मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद मिळाल्याने आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अनेक कार्यकर्त्यांनी पायी दिंडी काढत देवाला साकडं घातलं होतं. त्यांचं गाऱ्हाणं देवानं ऐकलं आणि मंत्रिपद मिळालं. मागील काही दिवसापूर्वी मंत्रिपद मिळू दे यासाठी चाकूर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी देवाकडे प्रार्थना केली होती. चाकूर तालुका अजितदादा पवार राष्ट्रवादी गट कार्यकर्ते यांनी आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद भेटावं याकरिता शिरूर ताजबंद येथील महादेव मंदिरात पूजा आरती करून मंदिरापासून ते इंद्रायणी निवासस्थान व आमदार बाबासाहेब पाटील यांच्या घरापर्यंत पायी दिंडी काढून साकडं घालण्यात आलं होतं. यावेळी डोंगरवाडीचे उपसरपंच हनुमंत लवटे पाटील, कमलाकर गायकवाड, राम भांगे, बापूराव गजले, बाळू बिरदे यांचा सहभाग होता. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.